WHOने एक सर्वेक्षण केला आणि त्या सर्वेक्षणांती त्यांना असं निदर्शनास आला का 2.2 बिलियन लोकांना चष्म्याची गरज आहे. त्यापैकी 1.1 बिलियन लोकांकडे चष्माच नाही आहे. तर त्याच्यामध्ये त्यांना एक निष्पन्न आला का चष्म्याच्या वाढत्या किमती आणि त्यांनी मग जगभरातील दिग्गज संस्थांना आव्हान केला का चष्मा ही गरज आहे, फॅशन नाही, याच्या किमती कमी करा, कारण सामान्य चष्मा घेऊ शकत नाही आणि चष्मा नसल्याने विकास खुंटतो, शिक्षण खुंटतो. प्रत्येक ठिकाणी चष्म्याची गरज आहे, कारण मेंदू हा 90% दृष्टीवर अवलंबून असतो. दृष्टीकरवी जे आपण बघतो, मेंदूला संदेश जातो आणि मेंदू शरीराला पुढचा आदेश देतो. अशा चष्म्याबाबत WHOने स्पष्ट केला होता की चष्म्याच्या किमती हे पडल्याच पाहिजेत आणि त्याला एक प्रतिसाद म्हणून जगातनं सर्वात आधी साकीब गोरे उभा राहिला, माझा नेता देवाभाऊ चष्मा ह्या नावाने. आणि त्या चष्म्याला आज इतका प्रतिसाद भेटतोय का तुम्ही बघा, एशिया खंडामध्ये तो चष्मा पोहोचला, त्याच्यानंतर तुमचा आफ्रिका खंडामध्ये तो चष्मा पोहोचला आणि दक्षिण अमेरिका खंडात तर 12च्या 12 देशांनी सांगितलं का आम्हाला हा चष्मा हवा आहे. आणि आता उद्या 10 तारखेला आम्ही मिडल ईस्टला जात आहोत. मिडल ईस्टमध्ये जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांनी हे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये देवाभाऊ चष्माला त्यांनी निमंत्रित केलं आहे. ही तुम्हा आम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी आहे आणि ईश्वराची बदलापूरवर एक अमाप कृपा आहे की एक बदलाव लाएंगे, बदलापूर से लाएंगे, हा माझा वाक्य होता. दृष्टीदोष पण हम दृष्टीदोष का नाश करेंगे, बदलापूर से करेंगे. पण ही बदलापूरने दृष्टीदोषाविरोधात उभी राहिलेली गंगा आज चार खंडामध्ये पोचली.